महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची. सांगोला विधानसभा मतदारसंघातील शेतीपंपाला पुरेशा दाबानं वीज पुरवठा व्हावा म्हणून आमदार शहाजीबापू पाटील यांनी केलेल्या प्रयत्नातून जिल्हा नियोजन समितीमधून 38 नवीन व अतिरिक्त ट्रान्सफॉर्मरसाठी 2 कोटी 50 लाख रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. विजेसाठी निधी मंजूर झाल्यामुळे शेतीसाठी विजेची कटकट कमी होऊन शेतकऱ्यांना पुरेशा दाबानं वीज पुरवठा होणार आहे. आमदार शहाजीबापू पाटील यांनी राज्यस्तरावर केलेल्या प्रयत्नातून विधानसभा मतदारसंघातील विकास कामांसाठी मोठ्या प्रमाणात निधी मंजूर झाला असतानाच आता शेतकऱ्यांना पुरेशा दाबानं वीज पुरवठा व्हावा म्हणून 38 ट्रान्सफॉर्मरसाठी अडीच कोटींचा निधी मंजूर केला आहे. सामान्य विकास व पद्धती सुधारण्यासाठी महाराष्ट्र वीज वितरण मंडळ या अनुदानातून 2 कोटी 50 लाख रुपयांचा निधी जिल्हा नियोजन समितीकडून सांगोला विधानसभा मतदारसंघासाठी आमदार शहाजीबापू पाटील यांना मिळाला आहे. या निधीतून आमदार शहाजीबापू पाटील यांनी खालील 38 नवीन ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर बसविण्याचं सुचविलेलं आहे. चिकमहूद मुळेवस्ती डीपी येथे ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर बसविणे, टिंगरे वस्ती येथे ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर बसविणे, जुनोनी ढोले वस्ती येथे नवीन ट्रान्सफॉर्मर बसविणे, कडलास येथे महेश लेंडवे यांच्या शेतात ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर बसविणे, किडे बिसरी कल्याणनगर येथे ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर बसविणे, तिप्पेहळी चोपदार वस्ती येथे नवीन ट्रान्सफॉर्मर बसविणे, महूद बुद्रुक प्रभाकर नामदेव मेटकरी शेत गोडसे डीपी येथे ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर बसविणे, जुजारपूर कड्याचा मळा बाबासाहेब वस्ती येथे ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर बसविणे, वासुद प्रज्ञा चंदनशिवे यांचे शेतात ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर बसविणे, नरळेवाडी वाकी पाणीपुरवठा विहिरीजवळ पाणी पुरवठ्यासाठी पाणीपुरवठा स्वतंत्र ट्रान्सफॉर्मर बसविणे, खारवटवाडी स्टॉप येथे नवीन ट्रान्सफॉर्मर बसविणे, पाचेगाव खुर्द गायकवाड वस्ती डीपी येथे ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर बसविणे, शिवणे खरातवाडी येथे ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर बसविणे, सोनके तालुका पंढरपूर महारनवर वस्ती येथे ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर बसविणे, खवासपूर नामदेव सर्जेराव भोसले गट नंबर 874 येथे ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर बसविणे, लक्ष्मीनगर सोमनाथ नरळे नरळे वस्ती येथे 25 केव्ही नवीन ट्रान्सफॉर्मर बसविणे, नाझरा बनसोडेवाडी शाळा डीपी येथे ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर बसविणे, सांगोला देशमुख वस्ती डीपी येथे ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर बसविणे, बलवडी शिंदे शेख वस्ती येथे अर्जुन शिंदे यांच्या शेतात ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर बसविणे, महूद बुद्रुक बापूसाहेब पवार वस्ती येथे नवीन भगीरथ ट्रान्सफॉर्मर बसविणे, आलेगाव वाघमोडेवाडी येथे नवीन ट्रान्सफॉर्मर बसविणे, अकोला खटकाळे मळा नंबर 1 वर ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर बसविणे, कटफळ ठेंगील वस्ती केवढा येथे ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर बसविणे, खिलारवाडी खांडेकर वस्ती येथे ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर बसविणे, वाकी गवळी डीपीवर ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर बसविणे, हलद हलदहिवडी खजिने डीपी येथे ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर बसविणे, सांगोला मिरज रोड सह्याद्री डीपी येथे ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर बसविणे, गरडी तालुका पंढरपूर गट नंबर 374/2 शर्व ॲग्रोटेक येथे ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर बसविणे, घेरडी डवरी डीपी येथे ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर बसविणे, वाकी घेरडी तानाजी लवटे डीपी येथे, तसेच भंडी शेवगाव तालुका पंढरपूर विलास ज्ञानोबा यलमार डीपी येथे, तसेच भाळवणी तालुका पंढरपूर खंडोबा मंदिर डीपी येथे, तसेच केसरकरवाडी तालुका पंढरपूर निकम डीपी रावसाहेब महादेव निकम यांच्या शेतात, तसेच खेड भाळवणी तालुका पंढरपूर रेणुकानगर येथे नवीन भागीरथ ट्रान्सफॉर्मर, तसेच शेळवे तालुका पंढरपूर दत्तनगर येथे नवीन ट्रान्सफॉर्मर, तसेच उपरी तालुका पंढरपूर रामोशी वस्ती येथे ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर बसविणे, पळशी तालुका पंढरपूर मधुकर कुंडलिक महानरवार पळशी फाटा थ्री फेज ट्रान्सफॉर्मर बसविणे, सांगोला अनिरुद्ध पुजारी मळा येथे नवीन भगीरथ ट्रान्सफॉर्मर बसविणे.